और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथच्या लोकनगरी मैदानावर पडदे लावून नव्या अनधिकृत गाळ्यांची उभारणी सुरू करण्यात आली आहे. अंबरनाथ शहराच्या प्रवेशद्वारावर असलेल्या या पत्र्यांच्या अनधिकृत गाळ्यांबाबत आजवर माध्यमांनी अनेकदा बातम्या प्रसारित करूनही त्यावर कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांचे गाळे उभारणाऱ्या भूमाफियांशी लागेबांधे आहेत का, असा प्रश्न विचारला जातोय. अंबरनाथच्या लोकनगरी SR pump परिसरात एका खाजगी लिटिगेशनच्या जागेवर पत्र्याचे अनधिकृत गाळे बांधण्यात आले असून त्यात वॉशिंग सेंटर, हॉटेल, ढाबे सुरू करण्यात आले. या अनधिकृत गाळ्यांबाबत माध्यमांनी बातम्या प्रसारित केल्यानंतर अतिक्रमण विभागाचे अधिकारी नरेंद्र संखे यांनी बॅकडेटेड नोटीस बजावत कागदी घोडे नाचवले, पण पुढे काहीच कारवाई केली नाही. त्यामुळे गाळे उभारणाऱ्या भूमाफियांची हिंमत वाढली असून त्यांनी हिरवे पडदे लावून आणखी अनधिकृत पत्र्यांचे गाळे उभारायला सुरुवात केली आहे. हे गाळे उभारण्यामागे भोईर आडनावाच्या व्यक्तीचा हात असून हे भोईर नरेंद्र संखे आणि अंबरनाथ पालिकेचे जावई लागतात का, असा प्रश्न आता सर्वसामान्य लोक विचारू लागलेत. त्यामुळे या गाळ्यांवर आता कारवाई कधी होते हे पाहावं लागणार आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.